झोपलेलं राज्य सरकार.
मागण्या आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. मागण्या आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. मागण्या आमच्या हक्काच्या, नाही कुणाच्या बापाच्या. आमचं, आमचं.
कोण अर्धमजुरी? कोण म्हणतो येणार नाही?
सरकारने जे आता नवीन चार कायदे लागू केले ते रद्द करायचे आहेत. कंत्राटी पद्धत, खाजगीकरण पद्धत आहे ती पूर्ण रद्दपणे झाली पाहिजे. आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सध्या खूप दडपशाही चालू आहे, ते म्हणजे FRS. FRS म्हणजे आम्ही 0 ते 6, 6 महिने ते 3 वर्ष मुलांचा आणि गरोदर स्तनदा मातांना जो THR दिला जातो तो चांगल्या प्रतीचा द्यावा आणि तो चांगल्या प्रतीचा देऊन ते FRS system आहे ती पूर्ण बंद करावी, कारण त्याच्याने खूप त्रास होतो. ज्या आधार कार्ड बायकांचे मोबाईल नंबर बंद आहे, त्यांना OTP जात नाही, अशा महिलांचा आम्ही OTP न घेता FRS कसं करणार? FRS पूर्णपणे बंद झालं पाहिजे. आता नवीन सांगितलं 3 वर्ष ते 6 वर्ष मुलांचं पण FRS केलं पाहिजे, हे पूर्ण रद्द झालं पाहिजे. आणि आम्हाला ग्रॅज्युटी आणि पेन्शन पण मिळाली पाहिजे.
अंगणवाडी.